मी डीएडला होतो आणि मला त्यावेळी डीएडला पोरगा असलं की लई स्थळं यायचे. डीएडला म्हणलो की गावातनं, आमच्या गावात दोनच पोरं डीएडला, मी आणि माझा मित्र, दुसरा जिल्हा परिषदला आहे, मी बिनपगारी मेलो असाच. मग ते डीएडला गेलोत ना आम्ही, एकाच डीएड कॉलेजला दोघं डीएडला गेलोत. गावाकडून फोन यायला लागले मला, गावाकडे येतोस का म्हणे, बापाचा फोन यायला लागला. म्हणलं का नाही, आता आपल्या गावातून कोणी डीएडला नाही, तुम्ही दोघं डीएडला आहेत. मग ते पाहुण्याचे फोन यायलेत, कशाला? पोरगी बघायला. म्हणजे पोरगं डीएडला गेलं ना तेव्हा लई स्थळं यायचे, मला पण लई स्थळं आले हो ना. पण पुढं एवढं डीएडचं वाटलं होईन, मास्तराचं एवढं वाटलं होईन असं वाटत नव्हतं. आता जर सांगितलं ना पोराचं काय झालंय, डीएड झालंय, तर जमलेलं सुद्धा मोडतं. मला बोलता येत नव्हतं ना त्यावेळी, खरंच नव्हतं बोलता येत, मी भीत होतो बोलायला, मला स्टेज डेअरिंग नव्हती, थरथर कापायचो. आणि ते मुलगी बघायला जायचा कार्यक्रम ठरला आमचा. गावाकडून फोन यायले, मित्राला म्हणलं अरे ते गावाकडून लय वडील फोन करायले, पोरगी बघायला ये, पोरगी बघायला ये. पोरग ते मित्र म्हणला गावाकडली पोरगी करू नको. म्हणलं का? इकडची करायची म्हणलं आता डीएडचीच, तू बी डीएडला ती बी डीएडला, दोघाला नोकरी लागन, एका फोर व्हीलरमध्ये जायचं, तू गाडी चालवायची ती बाजूला बसून एका शाळे नोकरी करायची. मी स्वप्न बघायला लागलो, मी गाडी चालवतोय, बायको बाजूला बसली. पुढं गाडी भेटली मला, पण चालवत मी नाही, बाजूला बसतोय आणि ड्रायव्हर गाडी चालवतोय. आमचं ठरलं मुलगी बघायला जायचं. ह्या म्हणले असताना तो लग्न चालू दे, आम्ही करून येतो परत. निघाले उठून, हा तो जमल्यावर सांग म्हणले असताना. आम्ही मुलगी बघायला जायचं ठरलं ना, मोटरसायकलवर बसलो. बघा मी याच्यातून तुम्हाला काय शिकायचे सांगतो. <clears throat> बोलण्याची डेअरिंग मला नव्हती, <clears throat> अजिबात बोलत नव्हतो. मुलगी बघायला जाताना आम्ही तीन पोरं एका गाडीवर बसलो. <clears throat> पुढे एक जण गाडी चालवितोय, मोठंचे मोठं पोरग, मला मध्ये बसविलंय आणि माझ्या पाठीमागे एक मोठं पोरग बसलंय. नवरदेव झाकून गेला. मी तेव्हा आणखीन बारीक होतो. त्यात चौथा मित्र आला, कुठं निघालात र? म्हणलं पोरगी बघायला चाललो. येऊन देणार नाही करावं, एकटे एकटे चाललात, होईन का ऍडजस्ट? म्हणलं बस माग. चौथा गाडीवर, ते गाडी चालवणं तर टाकीवर गेलं पुढं. बरं त्यावेळेला गाड्याला भेटत नव्हत्या ना, अर्ध राखेल अर्ध पेट्रोल, दुसऱ्याची गाडी उशनी घेतलेली, घरून गाडी दिलेली नाही, अर्ध राखेल अर्ध पेट्रोल. आम्ही कसं तरी त्या पोरीच्या दारात गाडी नेली, वाटानं 3-4 बाऱ्या बंद पडली.
चालवीत काही ढकलीत काही कसं तरी चालू करीत आम्ही गाडी तिथपर्यंत नेली. गेलो तिथं. मी जाताना सांगितलं पोराला सोबतच्या, ए तुम्हीच बोलायचं, मी नाही बोलणार. बोलायचं नव्हतं ना मला, मी भ्यायचो, स्टेज डेअरिंग नव्हती मला. आणि आमचं ठरलं वाटाणाच, ते मुलीला यातल्याच एक जणाची नातलग होती मुलगी. ते म्हणला, मी म्हणला पोरगी कोणत्या वर्गात आहे? ते म्हणला तू सेकंड इयरला आहेस, ती फर्स्ट इयरला आहे. म्हणले अरे पण एकच वर्षाचा गॅप आहे रे. ते म्हणला विसरलास का, तू दहावीला दोनदा नापास आहेस ना. ते बघा खरं आहे, खरं खोटे? हां खरं सांगायलो मी, मी दहावीला दोनदा नापास आहे. मार्क मेमोवर काही नसतं. पुढे विषय काढला, पुन्हा त्याच विषयात टॉप 10मध्ये आलोय मी इंग्लिशमध्ये. वाजवा की टाळ्या. आम्ही गेलो तिथं, 3 वर्षाचा गॅप, पोरगी फर्स्ट इयरला, मी सेकंड इयरला, पण मी दोनदा नापास. पोरगी फ्रेश आहे, दहावीत एकदाच निघलेली, मी दहावीत दोनदा गटकाळ्या खाल्ल्या. गेलो आम्ही पोरगी बघायला. मी त्याला सांगितलं तूच बोल, मला बोलता येत नाही, मी भेतोय म्हणलं. तो म्हणला भेतोस पण तुला पोरगी बघायची, तुला काहीतरी बोलावं लागेल ना. म्हणलं मग सोपं सोपं सांग. त्यानं सांगितलं तू फक्त एवढंच विचारायचं, मी सगळी चौकशी करतो म्हणला, मी बोलतो, बोलताना तू मुलगी बघून घे. त्याने बी अशी चौकशी केली, जणू आरोपीची चौकशी केली 15 मिनटं. तोपर्यंत मी व्यवस्थित मुलगी बघितली आणि माझा नंबर आला. त्यानं मला सांगितलं होतं तू काहीतरी बोल. म्हणलं मला काहीतरी सांग, काय बोलू? तो म्हणला बरं एक शब्द बोल. म्हणलं कुठला? तो म्हणला तू एवढंच विचारायचं, तुमचं शिक्षण झालंय का? मी म्हणलं अरे फर्स्ट इयरला किती? उगं विचार म्हणला, तुला काय करायचंय? त्यांना काय माहिती, आपल्याला माहीत आहे का नाही? तू म्हणायचं शिक्षण झालं का. मग मी ते पाठच केलं, शिक्षण झालं का, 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 शिक्षण झालं का. पोरगी आली पुढं, यानं 10-15 मिनटं चौकशी केली, सगळ्याचं बोलणं झालं आणि माझा नंबर आला. आणि मला काय बोलायचं होतं? शिक्षण झालं का. मी घाबरून चुकून बोललो, तुमचं लग्न झालंय का? आता पुढं काय झालं मी सांगणार नाही, पुढं पळून गेलो आम्ही. विनोदाचा भाग सोडा, पण तेव्हा ठरवलं मी तर बोलणारच, पण महाराष्ट्रामध्ये भाषण कसं करावं याचे क्लासेस घेणार आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपला भाषण कला प्रशिक्षण वर्ग माझे आहेत, सगळ्यात टॉपला आहेत. तुम्ही कोणाला विचारा भाषण कला प्रशिक्षण, कोणाला सोडा, गुगलला बी विचारा, गुगल खोटं बोलतं का? महाराष्ट्रामधले नंबर 1चे भाषण कला प्रशिक्षण टाकायचं, मीच येणार पुढं, गुगल माझंच नाव पुढं करतंय. म्हणून या क्षेत्रात माझी पार्टनरशिप गुगल सोबत आहे. हा, गुगल सोबत पार्टनरशिप आहे. माझं यूट्यूब चॅनल चांगलं चालतं आणि मोठ्या मोठ्या कंपनीसोबत पार्टनरशिप करायला लागलो, तुम्ही करा.